सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते पालघरमधून. इथे दीर नणदेकडनं मायलेकीची हत्या झालेली आहे. महिलेसह 2 वर्षाच्या बाळाची अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे. सावरे गावामधला हत्याकांडाचा अखेर उलगडा झालेला आहे. दोघींच्या मृतदेहांना दगड बांधून नाल्यामध्ये फेकण्यात आलं होतं. महिलेच्या दिरासह नणदेला हत्येप्रकरणी आता अटक करण्यात आली आहे. दोघांनीही पोलिसांकडे आपण हत्या केल्याची कबुली दिलेली आहे. तर जमिनीच्या वादातनं मायलेकीची ही निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात, मनोज सातवी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मनोज, ही बातमी खरं तर आली त्यावेळेला शंका व्यक्त केली जात होतीच, मात्र आता त्यामागचं तथ्य समोर येत आहे.
अत्यंत धक्कादायक अशी ही घटना आहे. मनोर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सावरे ग्रामपंचायत मधली ही घटना आहे आणि गेल्या 2 दिवसांपासून या प्रकरणी मनोर पोलीस तपास करत होते. ही जी महिला आहे आणि तिची 2 वर्षाची मुलगी आहे, त्या जमिनीच्या वादातून ही हत्या यांची करण्यात आल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. या महिलेचा जो पती आहे तो बोटीवर खलाशाचं काम करतो आणि तो इथे नसतो आणि त्याच वेळी हे जो नणंद आणि जो तिचा दीर आहे त्यांनी तिला सतत टॉर्चर करत राहायचे की तो बाहेर गेलेला आहे तर तू पण इथे राहू नकोस, ही जमीन आहे ही आम्हाला दे, अशा प्रकारचं सातत्यानं तुणतुणं त्यांच्याकडे लावायची. मात्र जी मयत महिला आहे ती या संदर्भात यांचं या विषयावर भांडण व्हायचं आणि त्यानंतर ही अतिशय टोकाचं असं पाऊल उचललेलं आहे आणि या महिलेला आणि तिच्या मुलीला गळा आवळून ठार केलं आणि त्यानंतर त्यांचे मृतदेह हे जंगलामध्ये 4 किलोमीटर आत असलेल्या ओढ्यामध्ये खोल पाण्यात त्याच्या मृतदेहासोबत दगड आणि असे वजनी दगड बांधलेले होते, जेणेकरून हे मृतदेह खाली जातील आणि यांचा उलगडा होणार नाही. हे हत्याकांड लपवण्यासाठी या आरोपीने मोठा प्लॅन केलेला होता. मात्र जो मृतदेह महिलेचा आहे तो काल अचानक वर आला आणि स्थानिक लोकांना हे दिसल्यानंतर त्यांनी पोलिसांना तक्रार दिली आणि त्यानंतर अधिक तपास केला असता काल या 2 वर्षाचा मुलीचा मृतदेह देखील गोणीमध्ये टाकून आणि त्यामध्ये दगड भरून अवस्थेत तो नदीच्या ओढ्याच्या तळाशी होता आणि तो आरोपींकडून सांगण्यात आल्यानंतर, माहिती देण्यात आल्यानंतर पोलिसांनी दोन्ही मृतदेह ताब्यात घेतलेले आहेत. मात्र या हत्याकांडामुळे पालघर जिल्ह्यामध्ये एकच मोठी खळबळ उडालेली आहे. अशा प्रकारची निर्घृण हत्या झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त होते. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास अतिशय दुर्दैवी घटना आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मनोज.